नमस्कार मित्रांनो, सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण त्याची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्री हरी म्हणतात, ज्याप्रमाणे वैकुंठाला लक्ष्मी देवीकडून ऐश्वर्य प्राप्त होते, त्याचप्रमाणे तुळशीमुळे वैकुंठाला पवित्रता प्राप्त होते. पृथ्वीवर जिथे जिथे तुळशीचं रोप असेल तिथे वाईट कधीच वास देखील करत नाही, असे स्थान सर्वात पवित्र राहते. म्हणूनच आपण आपल्या घरात तुळशीचे रोप लावले पाहिजे. तुळशीजवळ दिवा लावल्याने काय होते ते आज आपण ह्या व्हिडिओच्या मध्ये जाणून घेऊया. ह्या प्राचीन महान कथेद्वारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला सांगितले. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे परमेश्वरा, तू मला तुळशीला पाणी घालण्याचे महत्त्व सांगितले आहेस, पण तुळशीला दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे आणि त्यामुळे काय फायदा होतो? रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो आणि त्यापासून माणसाला काय फायदा होतो? तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप करावा? हे परमेश्वरा, कृपया मला सविस्तरमध्ये सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आज संपूर्ण जगाच्या कल्याणाच्या भावनेने तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्यातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. या कथेत संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम सांगणार आहे, म्हणूनच ही कथा लक्षपूर्वक ऐकली पाहिजे, तरच माणसाला 100 वर्षे तुळशीजवळ दिवा लावण्याचे पुण्य प्राप्त होते. सत्यभामा देवी म्हणते, हे परमेश्वरा, मी कथा ऐकण्यास उत्सुक आहे, कृपया मला ही कथा सांगा, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला कथा सांगू लागतात. हे देवी, पूर्वीच्या काळी दक्षिणेला तुंगभद्रा नावाची मोठी नदी होती. याच नदीच्या काठावर मधुवन नावाचे अतिशय सुंदर शहर वसले आहे. त्याच नगरात सूर्यदीप नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो अतिशय चांगला चारित्र्यवान होता, धार्मिक कार्य करत होता आणि वेदमार्गाचा अवलंब करत होता. त्याने सर्व शास्त्रांचा अभ्यास केला होता. त्याच ब्राह्मणाची एक पत्नी होती, जिला लोक दुष्ट म्हणायचे, कारण तिची कृत्ये तिच्या नावाप्रमाणे होती. ती नेहमी आपल्या पतीचा अपमान करायची आणि तिच्या पतीबद्दल वाईट बोलायची. ती आपल्या पतीला भयंकर वेदना देत असे आणि त्याच्यासाठी कधीही जेवण बनवत नव्हती. तिने कधीही आपल्या पतीसोबत झोपले नाही, त्याच्याशी कधीही प्रेमाने वागले नाही.
जेव्हा जेव्हा तिच्या पतीचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य घरात येत असत तेव्हा ती महिला त्यांचा अपमान करून त्यांना बाहेर पाठवत असे आणि ती स्वतः वासनेने वेडी होऊन इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत फिरत राहिली. तिचे मन तिच्या पतीऐवजी इतर पुरुषांवर केंद्रित होते. ती तिच्या पतीशी कधीच प्रेमाने बोलली नाही तर इतर देखण्या पुरुषांसोबत बसून बोलत असे. इतर पुरुषांना भुरळ घालण्यासाठी ती गावात फिरायला जायची. कधी कधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून देखण्या पुरुषांची वाट पाहत असे आणि ती एखाद्या दुष्ट माणसाला फूस लावून त्याच्याशी लैंगिक सुख मिळवायची. एके दिवशी सूर्यदीप आपल्या पत्नीला म्हणाले, हे साजणी, तुझे हे वागणे योग्य नाही. असे पाप केल्याने तुझेच नुकसान होईल. त्यामुळे आतापासून या सर्व वाईट गोष्टी करणे बंद कर. तुझ्या वागण्याने मला खूप वाईट वाटते. तेव्हा ती अनैतिक बाई म्हणाली, तुझ्यासारख्या भिकायाशी मी कोणत्या पापामुळे लग्न केले आहे? असे वाटते की मी माझ्या पूर्वजन्मात पाप केले असावे, म्हणूनच मला असा गरीब नवरा मिळाला आहे. मजबुरीमुळे तू माझी एकही इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. मला तुझ्या या झोपडीत राहून भिक्षामिश्रित अन्न खावे लागेल. आता हे दुःख मी सहन करणार नाही. एक दिवस नक्कीच मी तुला सोडून जाईन आणि तुझ्यासोबत राहिले तर या जन्मातही पाप करीन. म्हणूनच आता मी दुसऱ्या श्रीमंत माणसाशी लग्न करणार आहे. सूर्यदीप आपल्या पत्नीला म्हणाले, प्रिय, अशा प्रकारे आपल्या पतीला सोडण्याचा विचार करू नकोस. जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिला नुकसान सहन करावे लागते. तुला नरकात जावे लागेल. ती दुष्ट बायको म्हणाली, तू काही काम करत नाहीस म्हणून तुला नरकात जावे लागेल. तू भीक मागून खातोस आणि मला खायला देतोस. जो पती आपल्या पत्नीला दुःखी आणि असंतुष्ट ठेवतो तो देखील नरकात जातो आणि तुमचे घर नरकाच्या शिक्षेपेक्षा कमी नाही. तुझ्यासोबत या घरात राहण्यापेक्षा माझ्यासाठी नरकात जाणे चांगले आहे. अशा प्रकारे सूर्यदीपच्या पत्नीने अनेक कठोर शब्दांत आपल्या पतीचा अनादर केला आणि त्याचा अपमान केला. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अनादर करते, जी आपल्या पतीचा अपमान करते, त्याच्या घरी फक्त दुर्दैवच येते. जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिला नरकात शिक्षा भोगावी लागते. आता त्या अत्याचारित महिलेचे काय होते ते पुढे ऐका. एके दिवशी ती अनैतिक स्त्री जंगलात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली तेव्हा तिचे मन वासनेने भरले होते. ती एका देखण्या वासनांध पुरुषाची वाट पाहत होती, पण बराच वेळ झाला तरी त्या ठिकाणी एकही पुरुष आला नाही.
त्यामुळे ती खूप दुःखी झाली आणि तिच्या प्रियकराच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या दिवशी तिची सगळी मेहनत व्यर्थ गेली आणि ती तिथेच उभी राहून निरनिराळ्या गोष्टी सांगू लागली. अरे रे, आज कोणीही देखणा माणूस या मार्गाने आला नाही. आता मी माझे काम कसे करू? ही रात्र कशी जाईल? माझ्या या सुंदर शरीराचा आनंद कोण घेणार? माझे तारुण्य आणि सौंदर्य विनाकारण नष्ट होत आहे. या सुंदर शरीराची इच्छा कोणीही करत नाही. मी आता कुठे जावे? कोण मला स्वीकारेल? कोण माझा सहवास भोगेल? माझा नवरा मूर्ख आहे, पण आता जग देखील मूर्ख माणसांनी भरलेलं दिसतंय. एवढी सुंदर स्त्री मिळण्याची कोणालाच इच्छा दिसत नाही. मी इतकी सुंदर आहे की देवांनाही मी हवी हवी वाटते, पण हे जग पापी आणि तुच्छ लोकांनी भरलेले आहे. माझ्यासारख्या सुंदर स्त्री अप्सराकडे लोक दुर्लक्ष करत आहे. हे देवा, जर कोणी देखणा, बलवान आणि शूर पुरुष असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा. त्याने मला खाल्ले तरी मी आनंदाने त्याला मिठी मारीन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे ती स्त्री जोरात आक्रोश करू लागली. त्याच जंगलात एक भयंकर वाघ राहत होता. तो त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून जागा झाला आणि तो तिला खाण्यासाठी त्या महिलेच्या दिशेने उडी मारली. त्याचे शरीर काळ्या आणि केशरी पट्ट्यांनी झाकलेले होते. त्याचे डोळे अंगारासारखे लाल होते जे अंधारातही चमकत होते. लांब तीक्ष्ण दात त्याच्या जबड्यातून बाहेर पडत होते जे कोणत्याही प्राण्याला फाडण्यासाठी पुरेसे होते. त्याची खोल गर्जना संपूर्ण जंगलात गुंजत होती, ज्यामुळे आजूबाजूचे प्राणी थरथर कापत होते. वाघाची लांब मजबूत शेपटी हे त्याच्या ताकदीचे प्रतीक होते. तो त्याच्या स्नायूंच्या मजबूत पायांनी जंगलात वेगाने धावू शकत होता. वाघाचे संपूर्ण शरीर शक्तिशाली स्नायूंनी भरलेले होते, ज्याच्या सहाय्याने तो आपल्या शिकाराला एका झटक्यात नष्ट करू शकतो. त्याच्या नाकातून वारंवार गरम श्वास बाहेर पडत होते, जणू तो प्रत्येक क्षणी आपला पुढचा बळी शोधत होता. वाघाचा एकमेव उद्देश त्या पापी आणि दुष्ट लोकांना खाऊन टाकणे हा होता ज्यांना त्याच्या नियतीने सोपवले होते. समोर उभा असलेला तो भयंकर वाघ पाहून त्या महिलेला घाम फुटला आणि भीतीने थरथरू लागली. महिला काही करण्याच्या आधीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती महिला किंचाळली आणि म्हणाली, अरे वाघ, तू इथे का आला आहेस? मी इथे माझ्या प्रियकराला शोधत होतो. तू मला सोड, मला खाऊन काय मिळणार? बाईंचे हे शब्द ऐकून वाघ क्षणभर थांबला आणि हसत म्हणाला, हे दुष्ट, आज निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे. तुझ्यासारख्या पापी स्त्रियांना खाणे हे माझे कर्तव्य आहे, तरच मला या देहातून मुक्ती मिळेल.
तेव्हा बाई म्हणू लागली, अरे वाघ, तू कोण आहेस खरं सांग, तुला वाघ का बनवावं लागलं आणि तू माझ्यासारख्या बायकांना का खातोस? आधी सगळं सांग आणि मग खा. मग वाघ म्हणू लागला, हे पापी, मी तुला माझ्या मागील जन्माची गोष्ट सांगतो, कशामुळे मी वाघ झालो. प्राचीन काळी सुवर्ण नावाची पवित्र नदी दक्षिणेकडील देशात वाहायची. त्याच नदीच्या काठावर एक सुंदर नगर वसले होते. हे शहर सुंदर मंदिरे, शांत वातावरण आणि धार्मिक विधींसाठी प्रसिद्ध होते. तेथे एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. माझा जन्म त्या कुटुंबात झाला. माझे वडील एक आदर्श ब्राह्मण होते. ते यज्ञ, हवन आणि धार्मिक विधी करत होते. त्या वाघाने पुढे सांगितले, हे स्त्री, मी तरुणपणी वेदांचा अभ्यास केला आणि यज्ञ इत्यादी धार्मिक कार्यात पारंगत झालो. पण जसजसा मी मोठा होत गेलो तसतशी माझी पैशाची हाव वाढत गेली. अनेक यज्ञ आयोजित केले गेले, पण ते यज्ञ धार्मिक हेतूने नव्हते तर आर्थिक हेतूने होते. मी पापी लोकांचा गुलाम होतो आणि त्यांना खात होतो. त्यांच्या इतर कामांनाही मी पैशाच्या बाबतीत पाठिंबा दिला. धर्माच्या मार्गापासून दूर जात असताना ब्राह्मणाने ज्या गोष्टी घेऊ नयेत त्या गोष्टीही मी घेतल्या होत्या. माझे मन इतके लोभी झाले होते की मी इतरांकडून पैसे उकळायचे आणि नंतर ते परत केले नाही. मी अनेक प्रकारची फसवणूक केली आणि अशी अनेक वर्षे पापे करण्यात घालवली. कालांतराने माझे शरीर अशक्त झाले, केस राखाडी झाले, डोळे अंधुक झाले आणि दात पडले, पण पैशाची हाव अजूनही माझ्या मनातून गेली नाही आणि मी पाप करत राहिलो. ती वाघाने त्याच्या उदास आवाजात पुढे बोलला, एके दिवशी पैशाच्या लोभापोटी मी पुन्हा नदीच्या काठी गेलो. तेथे मी इतर धूर्त ब्राह्मणांसह लोकांची फसवणूक केली. आम्ही सर्वांनी चुकीचे मंत्र जपले आणि योग्य विधींकरता देवदेवतांची पूजा केली. जास्तीत जास्त पैसे मिळावेत हा त्याचा एकमेव उद्देश होता. धर्माच्या नावावर आम्ही लोकांची फसवणूक केली. त्या दिवशी मी खूप पैसे गोळा केले, पण त्याच क्षणी माझ्यासोबत एक भयानक घटना घडली. त्याच दिवशी मी नदीच्या काठावर बसलो होतो तेव्हा एक आजारी आणि भटका कुत्रा माझ्याकडे आला. मी त्याला शिव्या देऊन दूर पाठवले, पण तो रागावला आणि त्याने माझ्या पायाला चावले. मी बेशुद्ध पडलो आणि तिथेच पडलो आणि त्याच क्षणी माझा जीव गेला. माझ्या मृत्यूनंतर यमाचे दोन दूत प्रकट झाले. ते गर्द आणि भयानक होते आणि त्यांच्या हातात बेड्या होत्या. त्यांनी मला पकडून यमपुरीच्या दिशेने नेले. मला यमपुरीत यमराजांसमोर उभे केले. यमराजाने त्याच्या दैवी सिंहासनावरून चित्रगुप्ताला माझ्या कर्माचा हिशोब मांडण्याची आज्ञा केली.
चित्रगुप्त अत्यंत गंभीर स्वरात म्हणाला, हे धर्मराज, हा एक ब्राह्मण आहे. ह्यांनी आपल्या आयुष्यात गंभीर पाप केले आहे आणि धर्माच्या नावाखाली लोकांची फसवणूक केली आहे. खोटे मंत्र जपून, यज्ञ करून, देवाचा अपमान करून, पैशाच्या लोभापोटी तो धर्मापासून दूर गेला. त्याने कधीही धर्माचे पालन केले नाही, म्हणून हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हा यमराजांनी आपल्या दूतांना या पाप्याला नरकाच्या आगीत टाकण्याची आज्ञा केली. तेथे जाऊन त्याने केलेल्या कर्माचे फळ भोगावे. यानंतर मला नरकाच्या भयंकर आगीत टाकण्यात आले. वर्षानुवर्षे मी तिथे अत्याचार सहन केले. माझ्या आत्म्याला भयंकर वेदना सहन कराव्या लागल्या. माझ्या पापांसाठी अनेक वर्षांच्या शिक्षेनंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या दुर्गम जंगलात राहू लागलो. असे म्हणत वाघ आपली कथा संपवतो. माझ्या मागील जन्माच्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी मी शपथ घेतली की मी कधीही महात्मा, साधू पुरुष किंवा सती स्त्रिया खाणार नाही. मी फक्त त्या पापी, अनैतिक आणि कामचुकार स्त्रियांना खातो ज्यांनी आपल्या जीवनात अधर्माचा मार्ग अवलंबून इतरांना दुखावले आहे. मला विश्वास आहे की असे केल्याने मी माझ्या पापांपासून मुक्त होईन आणि मी लवकरच या शरीरातून मुक्त होईन. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे वाघाने आपल्या पूर्वजन्माची कथा सांगितली आणि तो त्या स्त्रीला म्हणाला, हे पापी, तुझे वागणे तुला विकृत दिसायला लावते. तुझ्या पतीला सोडून तू या वनात इतर पुरुषांसोबत सुख भोगायला आली आहेस, म्हणूनच आज तू नक्कीच माझे भक्ष्य बनशील. असे म्हणत वाघाने त्या पापी स्त्रीला आपल्या धारदार नखांनी मारून खाऊन टाकले आणि मग वाघ तिथून निघून गेला. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरी येथे नेले. तिथे तिला यमराजांसमोर उभं केलं. मग चित्रगुप्त त्या स्त्रीचा हिशोब घेत यमाला म्हणू लागला, हे धर्माच्या राजा, ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे. तिने घोर पाप केले आहे. तिने व्यभिचार केला आहे. तिने कधीही आपल्या पतीची सेवा केली नाही. आपल्या पतीला विसरून ती इतर पुरुषांसोबत आनंद लुटत असे. तिचे पाप ऐकून यमराज अत्यंत क्रोधित झाले आणि त्याने त्या स्त्रीला अग्नीच्या कुंडीत टाकण्याची आज्ञा दिली. यमराजाचा आदेश ऐकून ती स्त्री खूप घाबरली आणि मग ती दुष्ट स्त्री यमराजांना म्हणू लागली, हे धर्मराजा, माझ्या पापांची मला क्षमा करा. मी ही पापे नकळत केली आहे. कृपया मला प्रायश्चित करण्याची संधी द्या. यमराज म्हणतात, हे स्त्री, तू केलेली पापे निंदनीय आहेत. तुझ्या पापांचे प्रायश्चित्त नाही.
जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषासोबत राहायला जाते तिला नक्कीच नरकात जावे लागते. त्यामुळे आता तुम्हाला नरक यातना भोगाव्या लागतील. तेव्हा यमराज आपल्या दूतांना म्हणाले, हे दूतांनो, या पापी स्त्रीला घेऊन भयंकर नरकात टाका, ती त्याच्यासाठी योग्य आहे. मग यमाचे दूत त्या स्त्रीला नरकात घेऊन जातात. नंतर तिला बऱ्याच वर्ष जळत्या तेलाच्या कुंडीत शिजवून नंतर बाहेर काढून नरकात टाकण्यात आले. अशा प्रकारे त्याला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले. नरकात भोगल्यानंतर ती महान पापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली. चांडाळ म्हणून जन्म घेतला. चांडाळाच्या घरी जन्म घेतल्यानंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली आणि व्यभिचार करू लागली. अनेक पापी पुरुषांसोबत राहू लागली. नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. त्याच्या शरीराचे अवयव जळू लागले आणि डोळे दुखू लागले. हे दुःख सहन करून ती आपले दिवस काढू लागली. मग एके दिवशी ती तीर्थक्षेत्रात स्नान करण्यासाठी दुसऱ्या गावी गेली. तिथे ती एका आश्रमाच्या बाहेर राहू लागली. त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. तुळशीजवळ इतर स्त्रिया दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीला खूप आश्चर्य वाटले. मग एके दिवशी महिलेने तिथे राहणाऱ्या एका साधूला विचारले, अहो साधू महाराज, ही कोणती वनस्पती आहे आणि या महिला त्याखाली दिवे का लावत आहेत? तेव्हा ऋषी म्हणाले, हे कल्याणी, हे अत्यंत पवित्र तुळशीचे रोप आहे. ते पाहिल्याने सर्व संकटे नष्ट होतात. या तुळशीला जल अर्पण केल्याने देवीदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि या पवित्र वनस्पतीजवळ दिवा लावल्याने सर्व पापांचा नाश होतो. ऋषींचे म्हणणे ऐकून त्या स्त्रीला खूप आनंद झाला आणि ती ऋषींना म्हणाली, हे साधू महाराज, एखाद्या अत्यंत पापी स्त्रीनेही दिवा लावला तर तिची पापे नष्ट होतील का? ते ऋषी म्हणतात, हे कन्या, स्त्रीने गंभीर पाप केले तरी तिची पापे नष्ट होतात आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने तिच्या सर्व जन्मांची पापेही नष्ट होतात. पण अरे बेटी, तू कोण आहेस आणि हा प्रश्न का विचारते आहेस? स्त्री म्हणते, हे साधू महाराज, मी मोठी पापी आहे. मी व्यभिचार केला आहे आणि अनेक प्रकारची पापे केली आहेत. माझ्या पापांमुळेच माझी अशी अवस्था झाली आहे. कृपया मला माझ्या पापांपासून मुक्त होण्याचा उपाय सांगा. ऋषी म्हणतात, हे कन्या, आजपासून तू या तुळशीजवळ रोज दिवा लाव, तुझे सर्व पापदोष नष्ट होतील. त्या ऋषींचे म्हणणे ऐकून त्या पापी स्त्रीनेही असेच केले. तिने तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला. अशा प्रकारे त्या महिलेने रोज त्याच ठिकाणी तुळशीजवळ दिवा लावायला सुरुवात केली.
मग एके दिवशी त्या महिलेने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायला सुरुवात केली आणि त्याच क्षणी हृदयविकारामुळे तिचा मृत्यू झाला आणि ती तिथेच जमिनीवर पडून राहिली. तेव्हा त्या स्त्रीला यमलोकात नेण्यासाठी यमराजाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले. तितक्यात यमाचे दूत त्या पापी स्त्रीला फासात बांधून घेऊन जाऊ लागले. तेव्हा त्या ठिकाणी भगवान विष्णूचे दोन पार्षद प्रकट झाले. ते दिव्य पार्षद अत्यंत तेजस्वी आणि दिव्य तेजाने परिपूर्ण होते. त्यांच्या शरीरातून सोनेरी प्रकाशाची किरणे बाहेर पडत होती, ज्यामुळे आजूबाजूचा अंधार दूर होत होता. त्यांचे स्वरूप इतके मोहक आणि दिव्य होते की त्यांना पाहून कोणाचेही हृदय श्रद्धेने भरून येत असे. त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य होते जे अपार करुणा आणि दयाळूपणाचे प्रतीक होते. त्यांची वस्त्रे रत्ने आणि रेशमाने जडलेली होती, निळ्या सोनेरी रंगांनी चमकत होते, जणू वैकुंठाचे सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वात आहे. कानात सोन्याचे झुमके लटकत होते जे दिव्य संगीतासारखे वाटत होते. त्याच्या कपाळावर टिळक आणि एक चमकणारा ठिपका होता जो त्याच्या दिव्यत्वाचे सूचक होता. ते दोन्ही प्रचंड आणि बलवान होते. त्याच्या हातात दैवी गदा होती जी न्याय आणि नीतिमत्तेच्या शक्तीचे प्रतीक होती. तो आपल्या दैवी स्पर्शाने त्या स्त्रीला मोक्षाची खात्री देण्यासाठी आला होता, जेणेकरून तिची सर्व पापे नष्ट होतील आणि तिला स्वर्गात जाण्याचा अधिकार मिळू शकेल. त्या पार्षदांनी यमराजाच्या दूतांना थांबवले आणि म्हणू लागले, हे यमदूतांनो, या स्त्रीला सोडा, ती नरकात जाण्यास पात्र नाही. हा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरून करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, हे पार्षदांनो, यमराजाच्या आज्ञेनुसार आम्ही या पापी स्त्रीचे हरण करत आहोत. पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहेस? ही बाई खूप पापी आहे, तिला नरकात नेण्याचा आदेश दिला आहे. हे ऐकून भगवान विष्णूचा सल्लागार हसला आणि म्हणाला, हे यमदूतांनो, तुम्ही खर बोलत आहात, पण या स्त्रीमध्ये एक पुण्य देखील आहे ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली आहेत. आपल्या आयुष्यात तिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याचे तुम्ही पाहिले नाही का? यमाच्या दूतांना आश्चर्य वाटले आणि त्यांनी विचारले, हे पार्षद हो, तुळशीजवळ दिवा लावल्याने त्याची सर्व पापे नष्ट होऊ शकतात का? भगवान विष्णूच्या पार्षदांनी यमाच्या दूतांकडे खोल डोळ्यांनी पाहिले आणि समजावून सांगितले, यमदूतांनो, तुळशी भगवान विष्णू यांची खूप प्रिय आहे हे तुम्हाला माहिती नसेल, आणि जो भक्त श्रद्धेने आणि भक्तीने तुळशीजवळ दिवा लावतो तो विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करणारा होतो.
संध्याकाळी दिवा लावण्याचे पुण्य अपरिमितपणे वाढते आणि ते केवळ पापांचा नाश करत नाही तर व्यक्तीला स्वर्गाचा हक्क देखील देते. या महिलेने ख्या मनाने तुळशीची पूजा करून दिवा लावला, त्यामुळे तिची सर्व पापे जळून राख झाली आहे. आता ती नरकात जाणे योग्य नाही. यमाचे दूत हात जोडून म्हणाले, पार्षद हो, तुम्ही खरे बोलत आहात. जर ती भगवान विष्णूची प्रिय भक्त असेल तर आम्ही तिला नरकात कसे नेऊ शकतो? भगवान विष्णूचे पार्षद गोड आवाजात म्हणाले, म्हणूनच हे यमदूतांनो, तुम्ही आता परत जावा. या स्त्रीने तुळशीची सेवा केली आहे. त्या दिव्याच्या प्रकाशात तिने तिची सर्व पापे जाळून टाकली आहेत. आता तिला विष्णुलोकात नेले जाईल, जिथे तिचे स्वागत केले जाईल. ती आता स्वर्गात जाईल. पार्षदांचे म्हणणे ऐकून ते यमदूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले. त्यांनी तिथे जाऊन यमराजाला संपूर्ण कथा सांगितली. तेव्हा भगवान विष्णूच्या पार्षदांनी त्या स्त्रीला दैवी विमानात बसवून स्वर्गात नेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे तुळशीजवळ दिवा लावल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भाग्यवान होते आणि तिच्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होतात. त्याला सुख आणि समृद्धी मिळते. तुळशीजवळ दिवा लावताना या मंत्राचा रोज जप करावा. ओम तुलसीदेवायच विद्महे विष्णू प्रियेच धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. श्रीकृष्ण म्हणतात, हजारो घागरी अमृताने स्नान करूनही श्रीहरीला जेवढे समाधान मिळत नाही ते मानवाकडून एक तुळशीचे पान अर्पण करून मिळते. 10,000 गोदान दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ तुळशीची पाने दान केल्याने मिळते. ज्याला मृत्यूसमयी तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात मिळते तो सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या धामामध्ये जातो. जेव्हा एखादा भक्त तुळशीजवळ दिवा लावतो तेव्हा त्या प्रकाशात असलेली ऊर्जा नकारात्मक शक्तींचा नाश करते आणि सकारात्मकता पसरवते. हे आध्यात्मिक वातावरण शुद्ध करते आणि घरात देवांचे आशीर्वाद आकर्षित करते. दिव्याचा प्रकाश अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो. तुळशीजवळ दिवा लावल्याने व्यक्तीमध्ये पवित्रता आणि पावित्र्याची भावना निर्माण होते, ज्यामुळे त्याची भक्ती आणि ध्यान करण्याची शक्ती वाढते. असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती तुळशीजवळ दिवा लावून आरती करते तेव्हा भगवान विष्णूचे लक्ष सहज जाते. हे साधकाचे मन स्थिर आणि शांत करते, ज्यामुळे ध्यानात एकाग्रता वाढते. सूर्यास्ताच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी दीप प्रज्वलित करून तुळशीमातेची आरती करून भगवान विष्णूचे स्मरण केले जाते.
असे केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना करावा. या मंत्राने घरातील नकारात्मकता दूर होते आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीजवळ तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. पण जर ते शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. जो भक्त रोज तुळशीजवळ दिवा लावतो त्याला 7 आयुष्य पुण्य मिळते असे म्हणतात आणि त्याला कधीही गरिबीचा सामना करावा लागत नाही. त्याच्या कुटुंबात नेहमी शांती आणि आनंद असतो. तुळशीजवळ दिवा लावल्याने पितृदोष, गृहदोष आणि काल सर्पदोष यांसारखे अडथळे दूर होतात, असा उल्लेख धार्मिक ग्रंथांमध्ये आहे. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुळशीजवळ दिवा लावल्याने आत्मा शुद्ध होतो आणि अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. असेही म्हटले जाते की जर एखादी व्यक्ती त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसात तुळशीजवळ दिवा लावून देवाचे स्मरण केल्यास मृत्यूनंतर त्याला यमाच्या दूतांची भीती वाटत नाही आणि त्याला थेट देवाच्या निवासस्थानात स्थान मिळते. तुळशीजवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यामुळे जीवनात कधीही आर्थिक संकट येत नाही आणि घरी समृद्धी नेहमीच राहते. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचे महत्त्व असे सांगितले आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये जय श्री कृष्ण जय तुळसी माता लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे धन्यवाद.